Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
पालघर जिल्ह्यातील डहाणू घोलवड मार्गावर सध्या बांबूंपासून बनवलेल्या विविध कलात्मक वस्तूंच्या विक्रीचे स्टॉल पर्यटकांचे आणि स्थानिकांचे लक्ष वेधून घेत आहेत. बांबूंपासून बनवलेल्या हस्तनिर्मित वस्तूंमुळे स्थानिक कारागिरांना रोजगाराची नवी संधी उपलब्ध झाली आहे. घोलवड येथील स्थानिक कारागीर ऋतिक जगदीश सुरती आणि त्यांचे कुटुंब बांबूंपासून अतिशय सुबक वस्तू तयार करत आहेत. यामध्ये प्रामुख्याने आकर्षक टेबल लॅम्प, पेन स्टँड आणि घरातील सजावटीच्या वस्तूंचा समावेश आहे. हे कारागीर स्वतः घरी या वस्तू तयार करतात. आई बांबू कापण्याचे आणि सोलण्याचे काम करते, तर मुले त्यापासून कलात्मक वस्तू घडवतात. एका दिवसामध्ये साधारणतः दोन वस्तू तयार होतात. बांबूंपासून बनलेल्या या वस्तूंची किंमत अत्यंत स्वस्त असून शंभर रुपयापासून ते सातशे रुपयापर्यंतच्या वस्तू येथे उपलब्ध आहेत. उदाहरणार्थ पेन स्टँड शंभर रुपयांना तर आकर्षक टेबल लॅम्प पाचशे ते सातशे रुपयांना मिळत आहेत. दुर्गम भागात अशा प्रकारचे स्टॉल लागल्यामुळे स्थानिक तरुणांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची प्रेरणा मिळत आहे. घोलवडमध्ये नुकताच हा उपक्रम सुरू झाला असून त्याला ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. बांबूंच्या या वस्तूंमुळे प्लास्टिकचा एक चांगला पर्यावरणपूरक पर्याय उपलब्ध झाला असून स्थानिक कलेला हक्काचे व्यासपीठ मिळाले आहे.